ब्रेक लावलेला आहे. यामुळे भारतासह 75 देशांवर आता फक्त 10%च कर लागणार असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर अमेरिकेवर मात्र डोळे वटारणाऱ्या चीनवर 125% टॅरिफ आहे. दुसरी बातमी बरं तितकीच महत्वाची आहे, कारण मुंबईमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता 26/11चा, त्या हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा याला आता भारतात आणलं जात आहे. एनआयएने राणाला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची कसून चौकशी होतीये. तिसरी बातमी ही तितकीच महत्वाची आहे. बीडमधलं सरपंच हत्या प्रकरण या संदर्भातली बातमी बघणार आहे. संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी आज बीडमध्ये तिसरी सुनावणी होणार आहे आणि त्यासाठी उज्ज्वल निकम स्वतः उपस्थित राहणार आहेत. बघूयात पहिली बातमी. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा टॅरिफ बाबत एक मोठा निर्णय पाहायला मिळाला. भारतासह 75 पेक्षा अधिक देशांवरील लावलेला टॅरिफ 90 दिवसांसाठी थांबवला. ज्या देशांनी ट्रम्प यांच्या टॅरिफला विरोध केला नाही त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफवर तुर्तास ब्रेक लावलाय. ट्रम्प यांनी लावलेल्या करामुळे अनेक देशांमधून नाराजीचा सूर उमटला. त्यामुळे 90 दिवसांसाठी कर कमी करत आता 10% इतकाच कर करण्यात आलेला आहे. मात्र चीनवरती जो कर लावलेला होता तो वाढवलाय. तो कर मात्र 125% इतका करण्यात आलेला आहे. ट्रम्प यांनी नेमका निर्णय काय घेतला बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर. 75 पेक्षा जास्त देशांवर लागू केलेले टॅरिफ 90 दिवसांसाठी थांबवलेले आहेत. चीनला मात्र दणका दिलेला आहे. भारतासह इतर देशांवर 90 दिवसांसाठी केवळ 10% टॅरिफ आता आकारला जाणार असल्याचं सध्या बघायला मिळतंय. चीनने डोळे वटारताच टॅरिफ 104 वरून 125% वाढवलाय. ट्रम्प यांनी इतर देशांसाठी नमतं घेतलं, मात्र चीनसोबत ट्रेड वॉरच्या तयारीत अमेरिका दिसतंय. ट्रम्प यांनी इतर देशांसाठी नमतं घेतलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, मात्र आता चीनसाठी 125% इतका टॅरिफ करण्यात आलेला आहे. याचा परिणाम मात्र शेअर मार्केटवरती होताना दिसतोय, तो म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफला ब्रेक लावण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर अमेरिकन शेअर बाजारात याचे परिणाम चांगले दिसले. वॉल स्ट्रीटच्या प्रमुख निर्देशांकांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गुंतवणूकदारांना दिलासा मिळालेला आहे. तर डाऊ जोन्समध्ये 5 वर्षातील सर्वात मोठी तेजी दिसली आहे. तर नॅसडॅक 10% वाढलेला आहे. भारतीय शेअर बाजारात तेजी येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. तर अमेरिकेतल्या शेअर बाजारामध्ये तर चांगले परिणाम दिसले, मात्र भारतामध्ये नेमके काय परिणाम दिसतात हे अगदी काही वेळातच कळणार आहे आणि या संदर्भातले अपडेट देखील तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. पुढची बातमी महत्त्वाची, कारण मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड जो आहे तहव्वूर राणा याला आज दिल्लीमध्ये आणलं जाणार आहे. एनआयएचं पथक थोड्याच वेळात राणाला घेऊन दिल्लीमध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर एनआयए त्याची कस्टडी सुद्धा घेणार असल्याचं कळतंय. दिल्लीमधून मुंबईमध्ये आणून राणावरती खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये त्याला आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्या कोठडीमध्ये डांबणार असं देखील सांगितलं जात आहे.
तहव्वूर राणा हा खरं तर ISI आणि लष्कर ए तैयबाचा यावेळेसचा मास्टर माइंड आहे, मुंबई हल्ल्याचा सूत्रधार तो आहे. तर आता आज साधारणतः दुपारपर्यंत तहव्वूर राणा भारतामध्ये पोहोचणार असल्याचं कळतंय आणि या संदर्भातले अपडेट पुढे जाणून घेऊयात. मात्र राज्याच्या राजकारणात काय घडतंय, देशात काय घडतंय बघूयात वेगवान स्वरूपात. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीमधील थर्मलच्या राखेचं अर्थकारण समोर आलं. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या दाऊदपूरच्या तलावामध्ये पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार आहे. निविदा प्रक्रिया पार पाडल्यानंतर आता पात्र झालेल्या निविदाधारकांना राख उचलण्यास परवानगी मिळाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग विरोधात सीआयडीने आणखी एक पुरावा कोर्टाकडे सादर केला. साम टीव्हीला सूत्रांनी ही माहिती दिली. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोरील सुनावणी ही दुसरी सुनावणी उद्या पार पडेल. मस्साजोगमधील आवादा पवनचक्की प्रकल्पातील 12,87,000 साहित्य चोरीला गेलंय. केज पोलीस ठाण्यामध्ये आकाश जाधव यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल करण्यात आली आहे. आवादा कंपनीमधील कर्मचाऱ्यांना हातपाय बांधून मारहाण केल्याची देखील माहिती सध्या मिळते आहे. आवादा कंपनी चोरीच्या घटनेवरती भाजपा आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिली. कोणतरी भुरटे चोर असतील, इकडून नाही मिळालं तर आकाशच्या लोकांनीच अशा चोऱ्या करायच्या. सुरक्षा रक्षकांचे हातपाय बांधल्यानंतर आता ते काय करणार यांची अजूनही डोकी जागेवर नाही असं म्हणत सुरेश धस यांनी चोरीच्या घटनेवरती आता बोलत असताना आकाचा उल्लेख केलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा ही मागणी धनंजय देशमुख यांनी केली. गेल्या 4 महिन्यापासून कृष्णा आंधळे फरार आहे. त्याला शोधण्यासाठी गेलेल्या पथकाची माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. आरोपींना फाशी व्हायला हवी असंही देशमुखांनी सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीड न्यायालयासमोरची तिसरी सुनावणी आज होते. या सुनावणीला स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हे उपस्थित असतील. त्याचबरोबर त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनावणी होणार आहे. ही माहिती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिली आहे. बीडमध्ये 3 गायरानधारकांकडून विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न झाला. या गायरानधारकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलाय. यामध्ये त्यांनी मंत्री पंकजा मुंडे यांचं देखील नाव घेतलंय. सध्या बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव या ठिकाणी गायरानधारकांना बेदखल करण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. भोर तालुक्यातील बनेश्वर फाटा ते वन विभाग कमान रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सुप्रिया सुळे यांनी सुरू केलेलं आमरण उपोषण अखेर मागे घेतलं. अधिकाऱ्यांनी 1 महिन्याच्या आत टेंडर प्रक्रिया पूर्ण करून रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होईल असं आश्वासन दिलं. तेही लेखी पत्र दिलंय आणि त्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. खुलताबादचं नाव रत्नपूर करावं या मागणीच्या मुद्द्यावर आता माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या आणि भाजपच्या नेत्यांवर हल्लाबोल केला. यावेळेस बोलताना इम्तियाज जलील यांची जीभ घसरली. जे नेते नाव बदला म्हणून मागणी करतायत त्यांनी आपल्या वाघाचं नाव, आपल्या बापाचं देखील नाव बदला असं वक्तव्य करत त्यांनी नवीन वादाला तोंड फोडलेलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, योग्य वेळी बहिणींना 2100 रुपये मिळणार हे आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलं. तर या योजनेसंदर्भात विरोधक गैरसमज पसरवतात असं देखील शिवेंद्रराजे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राचा सिंगम बिहारची निवडणूक लढवणारे माजी पोलीस अधिकारी शिवदीप लांडेंनी राजकीय आखाड्यामध्ये एंट्री घेतली आहे. त्यांनी बिहारमध्ये हिंदसेना नावाच्या राजकीय पक्षाची स्थापना केली आहे. या माध्यमातून ते वर्षअखेरीस होणाऱ्या राज्य विधानसभेची निवडणूक लढवतील. शक्तीपीठ महामार्गासाठी कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्याच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न सुरू आहे, हा आरोप राजू शेट्टी यांनी केला आहे. 27,000 एकर जमीन शेतकऱ्यांची हडपण्याचा हा प्रकार सुरू असल्याचं बघायला मिळतंय. यातून 50,000 कोटी रुपयांवर दरोडा टाकण्याचं काम महायुती सरकार करत असल्याची टीका देखील शेट्टींनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आता PWD अधिकाऱ्यांचा समाचार घेतला. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेली निवासस्थानं सोडून अधिकारी इतर ठिकाणी राहत आहे, यावरून शिवेंद्रराजे भोसले चांगलेच आक्रमक झाले. मुख्यालयामध्ये न राहिल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी या दरम्यान दिला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सहीनंतर वक्फ विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं. पश्चिम बंगालमध्ये वक्फ विधेयक लागू होणार नाही असं म्हणत वक्फ विरोधात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी ठाम भूमिका घेतली. हे विधेयक मंजूर व्हायला नको होतं, फोडा आणि राज्य करा अशी भाजपची नीती असल्याचं ममता म्हणाल्या. खासदार अरविंद सावंत यांच्या विरोधात मुंबईमध्ये बॅनरबाजी झाली आहे. संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या खासदारांचा मुंबईमध्ये बॅनर लावत निषेध करण्यात आला. वतन के धर्म के गद्दार, वक्फ कायद्याला विरोध करणारे अशा आशयाचं हे बॅनर आहे. प्रवरा आणि थोरात कारखान्याच्या निवडणुका एकमेकांविरोधात न लढण्याचा निर्णय विखे आणि थोरातांनी घेतला. सहकारामध्ये अलिखित करार असल्याचं देखील सांगत विखे पाटलांनी निवडणुका बिनविरोध झाल्यावर शिक्कामोर्तब केलं. विखे आणि थोरातांमधील राजकीय संघर्ष शिगेला पोहोचलाय. असं असताना सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये वेगळं चित्र बघायला मिळतंय. ड्रग्ज प्रकरणामध्ये कुणाला पाठीशी घालायचं असतं तर लोकसभेमध्ये मी प्रश्न मांडला नसता असं खासदार ओमराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलं. शिवाय त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी सभागृहामध्ये आवाज का उठवला नाही हा सवाल देखील निंबाळकरांनी नाव न घेता आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना केला. राजकारणामध्ये चांगले राहिले, चांगली कामं केली तर निवडून येतो असं नाही, कारण मी निवडणुकीमध्ये पडतो अशी खंत विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंनी व्यक्त केली. हिंगोलीमध्ये समाज बांधवांच्या सत्कार कार्यक्रमामध्ये त्यांनी जाहीरपणे ही खंत व्यक्त केली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपवरती गंभीर आरोप केले. महाराष्ट्राची निवडणूक एक मोठा फ्रॉड आहे. मतदार यादीमध्ये घोळ करून भाजपने निवडणूक जिंकल्याचा गंभीर आरोप खरगेंनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्यक्ती नव्हे तर अवतारी पुरुष आहेत आणि ही स्तुतीसुमनं भाजपच्या खासदार कंगना राणौत यांनी उधळलेली आहे. यावरून ठाकरे गटानं पलटवार केला आहे. मोदी विष्णूचा अवतार असतील तर ट्रम्पवरती सुदर्शन चक्र सोडावं ही बोचरी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. आणि आता एक संतापजनक बातमी पुण्यातून. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांचा 30 कोटींचा निधी वापरलाच नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमली आहे. या समितीनं दिलेल्या अहवालामध्ये गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींपेक्षा अधिकचा निधी वापरलाच नसल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. ही माहिती सूत्रांनी दिली आहे.
यानंतर पुढे आणखी एक मोठी बातमी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलं. लोकांच्या समस्या सोडवा असा इशारा यावेळेस बावनकुळेंनी दिलाय. प्रत्येक अधिकाऱ्यांना जबाबदारीचं भान ठेवून सरकारची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याला प्राधान्य द्यावं असंही ते म्हणाले. बदली आमदारांच्या शिफारसीनं नाही तर गुणवत्तेनुसार होणार आहे. मंत्रालयात येऊन बदली होईल असं समजू नका. नागरिकांची कामं वेळेत पूर्ण करण्याला प्राधान्य द्या. सरकारच्या वाळू धोरणाची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. कोणत्याही राजकीय दबावाला महसूल खातं बळी पडणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. आपण बघतो यावेळेस ही मोठी बातमी, लोकांच्या समस्या सोडवा, कामात हयगय नको असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 50च्या माध्यमातून. प्रशांत कोरटकरला 50,000 रुपयांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावरती जामीन मंजूर झालाय. पोलीस बोलावतील त्यावेळेस उपस्थित राहण्याची अट ठेवण्यात आलेली आहे. कोरटकरला जामीन मंजूर केला असला तरी आणखी 2 दिवस कोरटकरचा मुक्काम न्यायालयीन कोठडीमध्ये असेल. जामिनाची प्रक्रिया ज्या कोर्टात सुरू आहे त्या कोर्टाला सध्या सुट्टी आहे. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला जामीन मिळाल्यानंतर संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. कोरटकरला जोड्यानं हाणल्याशिवाय शिवप्रेमी आणि संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला. कोरटकर ही विकृती आहे, खरं तर सरकारनं त्याला बाहेर सोडू नये असं संभाजी ब्रिगेडने म्हटलं. कॉमेडियन कुणाल कामरा प्रकरणी उच्च न्यायालयानं आता महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या विडंबनात्मक गाण्याची चित्रफीत पुन्हा प्रसिद्ध करणाऱ्या किंवा इतरांना पाठवणाऱ्या कुणावरही सुडबुद्धीने कारवाई केली जाऊ नये असं उच्च न्यायालयानं बुधवारी सांगितलं. पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी बघायला मिळते, कारण शहराला आता 15 जुलैपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा आहे. पाण्यासाठी आता खडकवासला प्रकल्पातील वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर या 4 धरणांचा वापर केला जातो. या सर्व धरणांमध्ये सध्या 40% पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे येत्या उन्हाळ्यामध्ये पुणे शहराला पाणी पुरवठ्याची कपात केली जाणार नाही आहे. मुंबई गोळीबाराच्या घटनेनं हादरली आहे. चेंबूरच्या मैत्री पार्क जवळ बिल्डरवरती गोळीबार झालेला आहे. दोघा बाईकस्वारांनी गाडीचा पाठलाग करत गोळ्या झाडल्या आहे. एक गोळी बांधकाम व्यावसायिकाच्या तोंडाला लागली आहे तर दुसरी गोळी गाडीला लागली आहे, त्यामुळे काचा फुटलेल्या आहेत. तर सौद्दन खान असं या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. 13 एप्रिल रोजी ठाकरे गट मराठी की पाठशाळा घेणार आहे आणि यावेळेस कांदिवली येथील एका हॉलमध्ये या पाठशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मराठीसाठी मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर ठाकरे गट परप्रांतीयांना मराठीचे धडे शिकवणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. यावर शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी ट्विट करत सवाल उपस्थित केला. मनसेला टार्गेट करणाऱ्यांच्या मागे कदाचित महाशक्ती नाही असा सवाल रोहिणी खडसे यांनी उपस्थित केलेला आहे.
बीडमध्ये बिंदू नियमावली विरोधात शिक्षक आता आक्रमक झाले. आमदार सुरेश धस, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर यांनी बीडमधील सामाजिक सलोखा बिघडवल्याचा आरोप शिक्षकांनी केला. अन्याय केल्यास उपोषणाचा इशाराही शिक्षकांनी दिला. राजधानी दिल्लीमध्ये एक संतापजनक प्रकार घडलाय. दिल्लीतील पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या इमारतीसमोर एका माणसानं चक्क लघुशंका केलेली आहे. तर हा प्रकार एका आरजेने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये शूट केलाय. या माथेफिरू व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या दिल्ली मेट्रोतील अजून एक प्रताप समोर आलेला आहे. एक मुजोर प्रवाशानं थेट मेट्रोमध्ये दारू पार्टी केली आहे. काचेच्या ग्लासमध्ये दारू आणि चकना म्हणून उकडलेलं अंड त्यानं दिमाखात घेतलेलं आहे आणि असा हा तरुण व्हिडिओमध्ये दिसतोय. मोबाईल ॲप्लिकेशनवरून रिक्षा सेवा देणारी उबर कंपनी आता नव्या नियमांनुसार प्रवाशांकडून मीटरप्रमाणे भाडं आकारते आहे. 18 फेब्रुवारीपासून उबरने त्यांच्या चालकांसोबत असलेल्या करारात बदल केलाय. नव्या अटींनुसार उबर दर ठरवत नाही, तर प्रवासी आणि चालकांमध्ये भाड्याचा निर्णय घेतला जातो. नवीन प्रणालीला काही प्रवाशांचा सकारात्मक प्रतिसाद आहे, तर काही प्रवाशांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. भारतीय क्रिकेट संघाचा फिरकीपटू युजवेंद्र चहलचा नुकताच धनश्री वर्मासोबत घटस्फोट झाला आणि आता त्याचं नाव आरजे महवश हिच्यासोबत जोडलं जात आहे. आता चहलने आरजे महवश बरोबरचा सेल्फी इंस्टाग्रामवर शेअर केला, त्यामुळे त्यांच्या नात्याबद्दल चर्चा होती आहे. काही दिवसांपूर्वी चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान देखील ते स्टेडियममध्ये एकत्र दिसलेले आहेत. वाशी वाहतूक शाखेने मार्च महिन्यामध्ये विशेष मोहीम राबवली आहे. यामध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 17,696 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई झाली. त्यांच्यावर एकूण 67,81,550 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. त्यापैकी 11,82,300 रुपये वसूल करण्यात आलेले आहेत. 16 वर्षांखालील मुलांना आता पालकांची परवानगी नसल्यास इंस्टाग्रामवरती लाईव्ह प्रक्षेपण करता येणार नाही. आक्षेपार्ह कंटेंट पालकांच्या परवानगीशिवाय बघता येणार नाहीये किंवा पाठवता येणार नाहीये. मेटाने वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी बदल केलाय. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियामध्ये हे बदल लागू झाले. काही महिन्यांमध्ये ते जगभरामध्ये अंमलात येणार आहेत. पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीस गेल्या आर्थिक वर्षामध्ये 2 कोटींचं उत्पन्न मिळालं. या वर्षात 2 कोटी 8 लाखांचा निव्वळ नफा झाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती किसनराव गाजरे आणि माजी सभापती बाबासाहेब तरडे यांनी दिली. संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील परीक्षा विभागाबाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने निदर्शनं केली. विद्यार्थ्यांची मानसिक आणि आर्थिक पिळवणूक होतीये आणि उत्तरपत्रिकांच्या मूल्यांकनामध्ये त्रुट्या आढळून देखील येत आहे, त्यामुळे मोफत पूर्ण मूल्यांकन करण्यात आलेलं नाही असा आरोप विद्यापीठावरती करण्यात आलेला आहे. आरोग्य आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणार असल्याचं आश्वासन केडीएमसीचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिलं. नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, त्यांच्या तक्रारींचं वेळीच निराकरण केलं जाईल, असा मानस कल्याण डोंबिवली महापालिकेचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी बोलून दाखवला. पुण्यात Jain International Trade Organisation Pune विभागातर्फे विश्व नवकार मंत्र दिवस पाळण्यात आला. विश्वशांती आणि जगाच्या कल्याणासाठी नवकार महामंत्र जप करण्यात आला. तर SP college ग्राउंडवरती सामूहिक नवकार महामंत्र जप करण्यात आलेला आहे. सर्व जाती धर्मातील नागरिकांचा यामध्ये सहभाग दिसलेला आहे.
सातारा जिल्ह्यातील लोकदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर या ठिकाणी 15 दिवस चालणाऱ्या यात्रेला विशेष महत्त्व आहे. मुंगी घाटातून शंभू महादेवाच्या कवडीचा थरार काही वेगळा दिसतो. अत्यंत अवघड समजला जाणारा मुंगी घाट यावेळेस शिवपार्वती हर हर महादेवाची गर्जना करत शिवभक्त मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार करताना दिसले आहेत. परभणीच्या कुंभारी या ठिकाणी कालिका माता यात्रोत्सवाला सुरुवात झाली. गेल्या 400 वर्षांपासून कालिका मातेची यात्रा उत्सव भरत असते. या यात्रेमध्ये देवीला रोडग्याचा नैवेद्य दाखवण्यात येत असतो. हाच नैवेद्य रोडगा प्रसाद म्हणून भाविकांना दिला जातो. बीड जिल्ह्यातील नेकनूर या ठिकाणी कासार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री कालिका देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. हा यात्रा उत्सव 4 दिवस चालणार आहे. हे मंदिर ऐतिहासिक असून संपूर्ण महाराष्ट्रातून कासार समाज या ठिकाणी आपली हजेरी लावणार आहे. बुलढाणा तालुक्यातील खुपगावामध्ये आंबाभवानी यात्रेनिमित्त नवमीचा उत्साह बघायला मिळतोय. देवीचं सोंग काढून डफड्याच्या तालावर सोंगासमोर गावकरी नाचतायत. संपूर्ण गावामध्ये गुलालाची उधळण केली जाते. रविकांत तुपकर या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्यांनी डफड्याच्या चालीवरती जोरदार यावेळेस नाच केलेला आहे. आणि आता एक मोठी बातमी, प्राथमिक चौकशीत दीनानाथ रुग्णालय दोषी आढळलंय. पुण्यातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी साम टीव्हीवर. चौकशी समितीचा प्राथमिक अहवाल सादर झालेला आहे. रुग्णालयानं ऍक्टमधील तरतुदीचा भंग केलेला आहे. धर्मादाय आयुक्तांना कारवाईची शिफारस सुद्धा करण्यात आलेली आहे. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी सचिन जाधव देत आहे. सचिन, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आरोप जे आहेत ते दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर झाले होते आणि अखेर ते दोषी सुद्धा आढळलेले आहे. सविस्तर अपडेट या संदर्भात.
महिलेचा मृत्यू झाल्यानंतर वेगवेगळे खरं तर आरोप झाले होते, अनेक आंदोलन मोर्चे झाले होते. या संदर्भात खरं तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांनी एक 3 समित्या नेमल्या होत्या. यामधले 2 समितीचे खरं तर अहवाल जे आहेत ते मुख्यमंत्र्यांकडे सादर झालेले आहेत. त्यातल्याच एका अहवालामध्ये खरं तर DeenanathMangeshkarHospital जे आहे ते तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी प्राथमिक चौकशी त्यांच्यावर ठपका जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि ते दोषी असल्याचं खरं तर त्यात म्हटलंय. त्यामुळे आता राज्य सरकारकडून यामध्ये काय कारवाई होते हे पाहावं लागणार आहे. एकूणच या अहवालामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या नमूद केलेल्या आहेत आणि नमूद केल्यानंतर रुग्णालयांच्या बाबतीत खरं तर काय भूमिका आता राज्य सरकार घेणार किंवा हे 3 अहवाल आल्यानंतर आता पुढचा गुन्हा दाखल होणार का, हाही एक मोठा प्रश्न आहे. मात्र जी गर्भवती महिला आहे तिच्या मृत्यू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकर वर वेगवेगळे आरोप करण्यात आले होते, त्यांनी हलगर्जीपणा केला किंवा इतर, त्यातलाच एक अहवाल जो आहे तो आता आपल्या हाती आलेला आहे आणि त्यातूनच खरं तर.
निश्चितच आता या प्रकरणी पुढे नेमकी काय कारवाई होते बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.
याशिवाय आपण जर बघितलं तर संपूर्ण राज्यभरात अनेक मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडतात, त्यांचा आढावा पुढे घ्यायचा आहे वेगवान स्वरूपात. पाहूयात 36 जिल्हे 36 रिपोर्टर्स. केंद्राने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत command area development and water मॅनेजमेंटच्या आधुनिकीकरणाला मान्यता दिली आहे. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे. पाणी वापर क्षमतेमध्ये सुधारणेसाठी 1600 कोटींचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील अनेक वीज ग्राहक छतावरील सौर ऊर्जेकडे वळू लागले आहेत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी फलदायी ठरते आहे. या योजनेतून तब्बल 3900 तर धाराशिव जिल्ह्यातील 1052 घरगुती वर्गवारीतील ग्राहक विजेबाबत संपूर्ण स्वयंपूर्ण झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तर पश्चिम घाटामध्ये असलेल्या 3 देवरायांमधून गोगलगाईच्या नव्या प्रजातीचा शोध लागला. या प्रजातीचे नामकरण डायक्रायस देवराईवासी असं करण्यात आलेलं आहे. ही प्रजाती 5 मिलीमीटरपेक्षा लहान आहे आणि ही गोगलगाय तिच्या शंखावरील रेखांच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे वेगळी ठरते आहे. अकोल्यात काही गावांमध्ये ढगाळ वातावरण पसरलं. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कुरुम आणि मधापुरी गावामध्ये तुरळक पावसाच्या सरी सुद्धा कोसळल्या असल्याचं दिसतंय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यामध्ये सलग 44 अंशांपर्यंत तापमान होतं. सायंकाळी 6 वाजेपासून अकोला जिल्ह्यातल्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण सुद्धा तयार झालं. अमरावती जिल्ह्यात ढगाळ वातावरण झालेलं होतं, तर अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर काही वेळासाठी जोरदार वारा सुटला. ढगाळ वातावरण आणि विजेचा कडकडाट बघायला मिळाला. संध्याकाळी 6च्या नंतर हवेत थंड गारवा आणि वारा पसरलेला होता. वाढत्या तापमानापासून अमरावतीकरांना काहीसा दिलासा त्यामुळे मिळाला आहे. यासोबत या बुलेटिनमध्ये घेऊयात एक अगदी छोटासा ब्रेक. आम्ही लगेचच परततोय.
यानंतर ब्रेक नंतर एक मोठी बातमी बघूया, ती म्हणजे राज्यसेवा परीक्षा निकालानं अनेक उमेदवारांना चांगलाच धक्का दिलेला आहे. कट ऑफपेक्षा जास्त गुण असून देखील यादीमध्ये नाव नाही आहे. मुख्य परीक्षेसाठी पात्र असून देखील आयोगाच्या या हलगर्जीपणामुळे अन्याय होत असल्याची भावना या दरम्यान विद्यार्थ्यांनी व्यक्त केली असल्याचं बघायला मिळतंय. आपण जर बघितलं तर या संदर्भात आयोगाकडे विचारणा केली असता कोणतंही स्पष्टीकरण मिळालेलं नाही. आयोगाच्या चुकीमुळे विद्यार्थ्यांवरती अन्याय होत असल्याचा रोष विद्यार्थ्यांनी व्यक्त केला.